नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींना ekyc करायची होती, तर अशा काही लाडक्या बहिणींनी ekyc चुकीची केली आहे. ज्यावेळेस शासनाने कोणती अपडेट दिली नव्हती, जेणेकरून की ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींना लवकर ही अपडेट आली नव्हती. त्यावेळेस काही व्हिडिओ व्हायरल झाले होते, काही यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती असे भरपूर सारे व्हिडिओ व्हायरल झाले होते की जेणेकरून त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की ज्यावेळेस पती वडील नाहीत तर त्यांना ekyc कशी करायची, आधार नंबर, दुसरा आधार नंबर कुणाचा टाकायचा. तर यावेळेस लाडक्या बहिणींनी आपल्या कुटुंबातील भावाचा, आईचा, इतर नातेवाईकाचा आधार नंबर टाकून आता ekyc चुकीची झाली आहे. तर ekyc चुकीची झाली आहे, तर आता अशा लाडक्या बहिणी खूप अडचणीमध्ये आल्या आहेत. आता त्यांना ekyc दुरुस्त कशी करायची याबद्दल मी थोडक्यात सांगतो. जर तुमची ekyc चुकली असेल, जर तुम्ही भावाचा, आईचा, इतर नातेवाईक, इतर कुटुंबातील कुणाचाही आधार नंबर टाकून ekyc केला असेल, आता हाफ KYC तुमची ही झाली आहे आणि जो सेकंड आधार नंबर टाकून ekyc करायची होती, OTP टाकून ekyc करायची होती, त्यावेळेस ekyc ही चुकीची झाली आहे आणि त्याला दुरुस्ती कशी करायची. जर ekyc चुकीची झाली असेल तर त्याला दुरुस्तीही करता येते. तुम्ही ज्यावेळेस जर तुमच्याकडे पती किंवा वडिलाचं जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते जर तुमच्याकडे असेल तर ते पुन्हा तुम्ही ते डॉक्युमेंट सबमिट करावं लागेल, तेही अंगणवाडी सेविकाकडे. काही अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नाहीत, काही सेविका फॉर्म घेत आहेत. त्याच्यामध्ये ही एक मोठी एक अडचण एक निर्माण झालेली आहे. याबद्दल भरपूर सारे व्हिडिओ झालेले आहेत. अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नाहीत, महिला व बाल विकास कार्यालयामध्ये काही ना काही अडचण, काही ना काही त्रुटी तिथे पण आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत, जर तुमचा फॉर्म घेण्यास नकार करत असतील तर त्याची तक्रार करा. याबद्दल पण व्हिडिओ झालेला आहे. कुठे तक्रार करायची, तुम्ही जर ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला सरपंच किंवा ग्रामसेवक यांना तक्रार करावी लागेल. जर तिथे काही होत नसेल तर तुम्ही तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जाऊन तहसील कार्यालयामध्ये, महिला व बालविकास कार्यालयामध्ये या संबंधित कार्यालय आहेत अशा अधिकाऱ्यांना बोलून याबद्दल माहिती द्या आणि त्यांची तक्रार करा. ज्या अंगणवाडी सेविका फॉर्म घेण्यास नकार करत असतील तर त्यांना स्पष्ट जो शासनाने निर्णय केला होता, जो शासनाने आदेश दिला होता की जो काही फॉर्म आहे ते तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे, त्यांच्याद्वारे तो फॉर्म सबमिट होतो आणि त्याची पडताळणी हे महिला व बालविकास कार्यालयाचे जे काही अधिकारी आहेत त्याची पडताळणी आणि ते अधिकारी त्या फॉर्मची पडताळणी करतात आणि त्याच्यामध्ये एक उल्लेख करा की माझी ekyc चुकलेली आहे, आणि जर तुम्ही पात्र आहात, जर तुम्ही त्या सर्व निकषमध्ये येत असाल तर तुम्हाला ते अपात्र करणारच नाहीत. जरी ekyc जरी चुकली तरी तुम्हाला लाभ हा मिळणारच आहे, परंतु तुम्हाला डॉक्युमेंट जे आहेत ते सबमिट करावं लागेल. जर डिवोर्स पेपर असतील तेही सबमिट करा. ज्या लाडक्या बहिणीला पती नसेल, हयात नसेल, त्यांनी मृत्यू प्रमाणपत्र जमा करा. ज्या लाडक्या बहिणीचे वडील नसतील, हयात नसतील, त्यांनी पण मृत्यू प्रमाणपत्र जमा करा. आणि त्या अंगणवाडी सेविकांना स्पष्ट सांगा, जो काही फॉर्म आहे शासनाने याबद्दल GR काढला होता आणि GR मध्ये स्पष्ट उल्लेख झालेला आहे. आणि त्यांना सांगा की हा फॉर्म तुमच्याकडेच जमा करायचा आहे. जर त्यांना काही माहिती नसेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा. आणि जर शासनाचा तो GR जर तुम्हाला पाहिजे असेल कमेंट करून नक्की सांगा, तो GR तुमच्यापर्यंत पाठवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्यांना तो GR दाखवा, त्या GR नुसार काय म्हणलेलं आहे, शासनाने निर्णय काय घेतलेला आहे त्याबद्दल त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख झालेला आहे. जो काही फॉर्म आहे तो अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे. काळजी करू नका, eKYC जरी चुकली असेल तर घाबरायची काही गरज नाही. सर्व निकषमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला तो लाभ हा मिळणारच आहे, अपात्र तुम्ही होणारच नाही. आणि जो काही फॉर्म आहे तो सबमिट करावा तुम्हाला लागणार आहे. आणि जानेवारीचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC करणं बंधनकारक राहणार आहे. भरपूर सारे लाडक्या बहिणींनी भावाचा, आईचा, इतर कुटुंबाचा आधार नंबर टाकून eKYC चुकीची केली आहे. जो काही प्रमाणपत्र आहे ते ऑफलाईन जमा करा आणि तुमची eKYC लवकरात लवकर करून घ्या. चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.